हो, नमस्कार.
नमस्कार.
जुन्नरचे आमदार कोण आहेत?
माजी आमदार शरद सोनवणे यांच्या वतीने या ठिकाणी मी आज तो त्यांचा डेमो आवाज काढतोय. या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील सर्व ग्राहक, आपल्या पंचक्रोशीतील सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आज जे पाणी सोडले, सर्वांना सतर्कतेची विनंती करतो की आपण खाली जे पाणी सोडले, सर्वांना विनंती करतो आपण या ठिकाणी सर्वांना सावधगिरी बाळगायची आणि विनंती करतो. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके वाणी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी येडगाव डॅमच्या वतीने सरचं स्वागत करतो.
हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
जगदीश वाघ.
कुठलं गाव?
येडगाव, नेरकरवाडी.
काय जुन्नर तालुक्यात हवा कोणाची?
आपले आमदार शरदा सोनवणे.
ते माजी आमदार आहेत.
माझे आमदार असले तरी या ठिकाणी त्यांचीच हवा आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके?
नाही, काही नाही.
का बरं?
काही त्यांची आमच्या इकडे काही कामं नाही.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
त्यांचाही पण आहे विषय, पण आम्हाला एवढंच कळतं की माजी आमदार शरददा सोनवणे हेच प्रचंड बहुमताने विजय होणार आणि विजय होणार म्हणजे 100%.
भाजपचे नेते आशाताई बुचके पण इच्छुक आहेत.
नाही, याच्यात काहीच आम्हाला दुमत नाही. आम्हाला एवढीच इच्छा आहे की माजी आमदार शरददा सोनवणे यांनी
मला एक मिनिट बोलू द्या. शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडाळे सुद्धा इच्छुक आहेत, मोहित ढमाले इच्छुक आहेत, शरद लेंडे इच्छुक आहेत, तुषार थोरात इच्छुक आहेत.
असो.
असे अनेक जण, 12 जण इच्छुक आहेत.
असो, कोणीही असो, आम्हाला आमची जुन्नर तालुक्याची जनता जे बोलते की माजी आमदार शरददा सोनवणे हेच प्रचंड बहुमताने विजय झाले पाहिजे, एवढीच कळकळीच्या सगळ्या जुन्नर तालुक्यातील माईबाप जनतेला हीच विनंती आहे आणि दादांचा आवाज काढून सर्वांना विनंती करतो. माझ्या जुन्नर तालुक्यातील मायबाप जनतेला एवढीच विनंती करतो की दादांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. धन्यवाद. 19ला आमची जी चुकी झाली आणि चुकी जी झाली ती या ठिकाणी आम्ही सर्व जुन्नर तालुक्यातील मायबाप जनता आम्ही या ठिकाणी 2024ला 100% भरून देऊ ही दादांना एवढीच आश्वासन देऊ शकतो.
कोणाला आमदार करणार? कोणाला आमदार करणार?
आमचे दादा जुन्नर तालुक्यातील मायबाप जनता सगळ्यांना एवढीच विनंती करतो की आपले आमदार शरदा सोनवणे यांनाच आमदार करायचंय.
शरद सोनवणेच का आमदार पाहिजे?
नाही, आमदार पाहिजे म्हणजे हे का म्हणजे आमची जुन्नर तालुका आणि सर्व मायबाप जनता यांनीच त्यांना आमदार करायला पाहिजे होतं. ही आमची चुकी झाली, पण आता या ठिकाणी आमची चुकी 100% आम्ही भरून काढू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.